स्वतःचं घर घेण्याचं स्वप्न बघत आहात का? मग ही बातमी तुमच्यासाठी सोन्याची संधी ठरू शकते. तुम्हाला माहीत आहे का की MHADA महाराष्ट्रात हजारो नवीन घरे बांधणार आहे. तुमच्यासारख्या अनेकांना स्वस्त आणि परवडणारी घरे मिळावीत यासाठी MHADAचा हा एक महत्त्वपूर्ण निर्णय आहे. चला तर मग पाहूया MHADAची ही नवीन गृहयोजना नेमकी काय आहे. महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ या आर्थिक वर्षात महाराष्ट्रभर एकोणीस हजार चारशे सत्त्याण्णव परवडणारी घरे बांधण्याच्या तयारीत आहे. यापैकी पाच हजार एकशे नव्याण्णव घरे मुंबईत उभारली जाणार आहेत. MHADAचे मुंबई, पुणे, कोकण, नाशिक, अमरावती, छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर मंडळांतर्गत ही घरे विकसित केली जाणार आहेत. या गृहप्रकल्पासाठी MHADAने आपल्या वार्षिक अंदाजपत्रकात नऊ हजार दोनशे दोन पूर्णांक शहात्तर कोटी रुपये तरतूद केली आहे. मुंबई संदर्भात बोलायचं झालं तर MHADAने पाच हजार एकशे नव्याण्णव घरे बांधण्यासाठी पाच हजार सातशे एकोणपन्नास पूर्णांक एकोणपन्नास कोटी रुपये निधी निश्चित केला आहे. यामध्ये वर्ली, नायगाव आणि परळ येथील बॉम्बे डेव्हलपमेंट डिपार्टमेंटच्या लहान कॉम्पॅक्ट घरांच्या पुनर्विकासासाठी दोन हजार आठशे कोटी रुपये तरतूद करण्यात आली आहे. याशिवाय इतर महत्त्वाच्या प्रकल्पांमध्ये जोगेश्वरी पूर्व येथील P M J P colony पुनर्विकास प्रकल्प तीनशे पन्नास कोटी, बांद्रा पश्चिम येथील परीख खाडी प्रकल्प दोनशे पाच कोटी आणि गोरेगाव येथील सिद्धार्थनगर गृह प्रकल्प पाचशे त्र्याहत्तर कोटी यांचा समावेश आहे. त्याचप्रमाणे बोरिवलीतील सर्वेक्षण क्रमांक एकशे साठ प्रकल्प आणि संजय गांधी नॅशनल पार्क पुनर्वसन प्रकल्पासाठी प्रत्येकी दोनशे कोटी तर गिरणी कामगारांच्या घरासाठी सत्त्याण्णव पूर्णांक पन्नास कोटी रुपये निश्चित करण्यात आले आहेत. कोकण मंडळाने एक हजार चारशे आठ पूर्णांक पंच्याऐंशी कोटी रुपयांच्या अंदाजपत्रकात नऊ हजार नऊशे दोन घरे बांधण्याचं नियोजन केलं आहे. ठाण्यातील वर्तकनगर येथील पोलीस निवासस्थानाच्या पुनर्विकासासाठी नव्वद कोटी, गोठेघर प्रभागातील प्रधानमंत्री आवास योजना शहरी अंतर्गत एकशे पंधरा कोटी आणि virar बोळिंज येथील जमीन विकासासाठी तेहतीस पूर्णांक पंच्याऐंशी कोटींची तरतूद करण्यात आली आहे. पुण्यामध्ये पाचशे पंच्याऐंशी पूर्णांक सत्त्याण्णव कोटी रुपये खर्चून एक हजार आठशे छत्तीस परवडणारी घरे बांधण्यात येणार आहेत. तर नागपूरमध्ये एक हजार नऊ पूर्णांक तेहतीस कोटी रुपयात सहाशे ब्याण्णव घरे उभारली जाणार आहेत. छत्रपती संभाजीनगर, नाशिक आणि अमरावती येथे अनुक्रमे एक हजार सहाशे आठ पूर्णांक एक्क्याण्णव आणि एकशे एकोणसत्तर घरे बांधण्यासाठी दोनशे एकतीस पूर्णांक दहा कोटी, शहाऐंशी कोटी आणि पासष्ट पूर्णांक शहाण्णव कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. मुंबईत पुनर्विकास व पायाभूत सुविधा विकासावर MHADAचे विशेष लक्ष आहे. संजय गांधी नॅशनल पार्क रहिवाशांचे पुनर्वसन दोनशे कोटी, पहाडी गोरेगाव प्रकल्प एकशे सत्याहत्तर पूर्णांक एकोणऐंशी कोटी, मालवणी झोपडपट्टी सुधारणा प्रकल्प पन्नास कोटी आणि मागाठाणे बोरिवली येथील विकास प्रकल्पासाठी पंच्याऐंशी कोटी भरीव निधी मंजूर करण्यात आला आहे. याशिवाय एक्सर बोरिवली कोस्टगार्ड हाऊसिंग प्रकल्पासाठी तीस कोटी तर परळ येथील जिजामाता नगरात वसतिगृह बांधण्यासाठी वीस कोटींची तरतूद झाली आहे. MHADAचे प्रवक्ते सांगतात, मोठ्या प्रमाणावर गृहयोजना उभारण्यावर MHADAचे लक्ष असून यामुळे शहरातील घरांची मागणी पूर्ण होण्यास मदत होईल आणि पायाभूत सुविधांच्या विकासालाही चालना मिळेल. अंदाजपत्रकाला मंजुरी मिळाल्यानंतर घर उपलब्ध होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे, विशेषतः मुंबई आणि आजूबाजूच्या भागात. MHADAच्या या नवीन योजनांमुळे परवडणारी घरे आता तुमच्या अधिक जवळ येणार आहेत. तुमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आजच तयारी करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.